Sushma Andhare यांना सुद्धा असं जुन्या भूमिकेचं कधी कधी ओझं होतं का? म्हणजे तुम्ही ही भूमिका इथे मांडत असाल का?
नाही, मला नाही होत ओझं. मी म्हटलं ना, बदल हा सृष्टीचा नियम आहे. बदल ॲक्सेप्ट केले पाहिजेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काँग्रेसबद्दल काही स्टेटमेंट केलेले होते, परंतु संविधान निर्माणाच्या वेळेला तेच बाबासाहेब काँग्रेसच्या सोबत, म्हणजे काँग्रेसचे अनेक लोक त्यांच्यासोबत सहकारी म्हणूनही तिथे असतात. याचा अर्थ मी बाबासाहेबांची पायधूळ पण आपण नाही आहोत. आपण लहान माणूस आहोत, खूप खूप लहान जीव आहे आपण. पण बदल हा सृष्टीचा नियम आहे, आपण फ्लेक्झिबल असलं पाहिजे. एक दुसरं असं की भूमिका मांडत असताना ज्या गोष्टी मांडल्या त्यात त्यांच्या हिशोबाने त्यांना जसं वाटतं तसं जर ते तेवढंच काढून जर तुम्ही जर त्याचा अर्थ काढणार असाल तर मात्र ते चुकीचं होईल.
नाही, थांबा, तुम्ही हा विषय म्हणतात, तुम्ही आता विषय काढला म्हणून मी आणखी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो इथे.
बिलकुल लावा, काय अडचण नाही.
तुमच्या जुन्या त्याबद्दल खूप वेळा बोललं गेलंय, पण मला त्याच्याबद्दल तुमच्याशी बोलायचं, कारण तुमची ओळख जी नेहमी होती, मी तुम्हाला शिवसेनेत येण्याआधीपासून जे ओळखतो, तुम्ही पुरोगामी विचार मांडणाऱ्या, स्त्रीवादी विचार मांडणाऱ्या किंवा समाजातल्या कर्मकांडांबद्दल तुम्ही बोलणारा, तुमची जी संस्था होती त्या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही बाहेर व्याख्यानं द्यायला तुम्ही जायचा, तर तुम्ही या सगळ्या जे जे अजून स्पष्टपणे सांगायचं की जे फार विचार शिवसेनेसारख्या एका पक्षाशी, की ज्याची हिंदुत्वाची भूमिका आहे, ज्याची मराठीबाबतची आक्रमक भूमिका आहे, त्याच्याशी फार सुसंगत अशी तुमची तेव्हाची भूमिका नव्हती. एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, त्याच्यात नेहमी चर्चा होते, तो सोशल मीडियावरती नेहमी असतो.
नक्की.
आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला खूप दिवस हा बोलायचा होता की ही भूमिका मांडणाऱ्या sushma andhare आज कशा ॲडजस्ट करतात, प्रश्नाकडे येतो, पण सगळ्यात पहिले तो व्हिडिओ बघूया ज्याच्यामध्ये तुम्ही काय बोलताय. फार जुना व्हिडिओ आहे.
बाया 9 दिवस पायात चप्पल घालत नाही. अहो चप्पल घाला, <laughs> आई बसली. अहो पलंगावर बसा, <laughs> आई बसली. अहो गादीवर बसा, आई बसली. बाया 9 दिवस जीवाला काही खात नाहीत, जीवाला खात नाहीत बायका. 9 दिवस ते नवरात्रीचे. आता हे जे आहे,
आता हा जो व्हिडिओ आहे तुमचा आई बसलीवाला व्हिडिओ, हा नेहमी व्हायरल होत असतो सोशल मीडियावरती, जेव्हा जेव्हा आता नुकतीच नवरात्र झाली तेव्हा पुन्हा एकदा तो हा व्हिडिओ नव्याने व्हायरल होतो. म्हणजे sushma andhare ही भूमिका मांडणाऱ्या, आणि मग मी तुमची परवा आणखी एक नवरात्रीची पोस्ट बघितली, म्हणजे ही भूमिका मांडणाऱ्या sushma andhare आणि तुमच्या फेसबुकवर तुम्ही नवरात्रीच्या शुभेच्छा देणारं, त्याच्यावर तुम्ही त्याच्यामध्ये एक संस्कृत श्लोकही लिहिला होता देवीबद्दलचा, आणि ती भूमिका मांडणाऱ्या या दोन sushma andhare वेगळ्या नाहीत का?
दोन गोष्टी आहेत. हा व्हिडिओ माझा आहे, मी तो नाकारत नाही. ही भूमिका सुद्धा मी नाकारत नाही. फक्त हा व्हिडिओ क्रॉप करून चालवला जातो याचा थोडासा खेद वाटतो. त्याच्या मागच्या
परत मी मगाशी आम्ही तुम्ही म्हणता ती क्रॉप करून दाखवला, आम्ही तो व्हिडिओ तो म्हणतो तुम्ही आताही तुम्ही म्हणता व्हिडिओ क्रॉप.
ऐका ना, तो व्हिडिओ दाखवताना भूमिका काय आहे, त्याच्यातली वाक्यरचना कदाचित ग्रामीण भागातल्या बायकांना समजेल अशी आहे.
बर
मुद्दा हा आहे की तुम्ही कर्मकांडांच्या मागे जाऊ नका, तुमच्या श्रद्धेला विरोध नाहीये.
बर
प्रबोधनकार ठाकरेंनी जी धर्माची देवळे आणि देवळाचा धर्म लिहिला आणि त्यात जी भूमिका मांडली तीच भूमिका सुषमा अंधारेची, आणि ती आजही आहे. माझा अंगात येण्यावर विश्वास नाही तर नाहीये विश्वास, आजही नाहीये. माझा तुमच्या अंगारे धुपारे बकरे कापणे याच्यावर नाहीये विश्वास.
हे मी तुमचं मान्य करेन, कारण एक व्हिडिओ असा बाळासाहेब ठाकरेंचा पण आहे.
ऐका ना,
balasaheb thackeray एका व्हिडिओत सांगतात की एका बाईच्या अंगात आलं आणि मग ती कशी बाळासाहेबांकडे आली आणि म्हटली माझ्या भाच्याला नोकरी लावून देतोस का वगैरे.
<laughs>
तोही व्हिडिओ आहे. पण ठीक आहे, तुम्ही
तर माझा त्या गोष्टींना विरोध आहे. आता माझं हा तर माझा आता हा व्हिडिओ
त्याच्याबद्दल आक्षेप नाही आमचा, की हा व्हिडिओ नेहमी तुमच्याबद्दल वापरला जातो की तुमची भूमिका, मी सांगू का अजून तुमची भूमिका हिंदुत्ववादी विरोधी आहे किंवा हिंदुत्व विरोधी तुमची भूमिका आहे, हा जेव्हा मुद्दा सांगण्यात येतो तेव्हा हा व्हिडिओ तुमच्याबद्दल नेहमी समोर आणला जातो.
ऐका, त्यांच्याकडे जर माझं जर ईडीचं बॅगेज असतं तर त्यांनी ईडीचं बॅगेज काढलं असतं, CBI क्राईमचं रेकॉर्ड असतं तर ते काढलं असतं. ज्या पद्धतीने काय आता जाऊ देते, तर असं काहीतरी अजून वेगळं रेकॉर्ड काढलं असतं. त्यांना जेव्हा लक्षात येतं की अरे सुषमा अंधारेने या कुठल्याही पद्धतीने काहीही डिसोन केलेलं नाहीये किंवा सुषमा अंधारेला असं कुठल्याही प्रकारचं बॅगेज नाहीये, मग काय करावं? तर मग चला सुषमा अंधारेच्या आपण जे काही व्हिडिओ आहेत त्यातनं काही मसाला सापडतो का? पण माझं पुन्हा पुन्हा म्हणणं आहे, हा व्हिडिओ जर सगळा जर व्यवस्थित ऐकला तर कुणीही माणूस म्हणेल की अरे ही विज्ञानवादी एक भूमिका आहे की देव आहे का? आहे, निश्चितपणे देव आहे. फुल्यांनी जी भूमिका मांडली ती निर्मिकाची भूमिका मांडली की कोणीतरी एक निर्मिक आहे, ओके. पण मुद्दा हा आहे की देवाला काय देताय तुम्ही? तुम्ही देवाला पेढे देणार, तुम्ही देवाला पान देणार, फुल देणार. अरे पण देवानेच सगळं तयार केलं ना. जे सगळं देवानेच तयार केलं तेच तुम्ही देवाला काय देताय? तुमचं स्वतःच असं काय आहे? तर तुमची स्वतःची आहे ती श्रद्धा, आणि ती श्रद्धा तुम्ही त्याच्या प्रती अर्पित केली पाहिजे. बाकी जी कर्मकांड चालतात, मग अमुक एका देवाला कुणीतरी $10,000 देतं, कुणीतरी सोन्याचा मुकुट देतं, कुणीतरी काहीतरी देतं, हे जे आहे देव मागतो? देवाला सोन्याच्या मुकुटाची गरज आहे? देवाला त्या डॉलरची गरज आहे? होय, मी अशीच आहे. माझं आत्ताही ते म्हणणं आहे की देवाला तुमच्या फक्त श्रद्धेची गरज आहे. आता त्याच्यावरच तुमचं जे म्हणणं आहे, मग आत्ता सुषमा अंधारे शुभेच्छा देत आहेत. आधी सुषमा अंधारे फक्त एका चळवळीत काम करत होत्या, आता सुषमा अंधारे सर्व जाती धर्माचे लोक ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षात काम करतात. तेव्हा सुषमा अंधारेला सगळ्या जाती धर्माच्या, म्हणजे एक एकांगी भूमिका घेऊन चालणार नाही, तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या सगळ्यांच्याच भावनांचा आदर केला पाहिजे. मला सांगा, आंबेडकरी चळवळीतला माणूस आहे, तो ईदला जातोय, तो रमजानला जातोय आणि तिकडे तो शुभेच्छा देतो तेव्हा त्याची चर्चा होत नाही. तो एखाद्या ठिकाणी जातो आणि तो ख्रिसमसला शुभेच्छा देतो, त्याची चर्चा होत नाही. मग त्याने हिंदू सणाच्या शुभेच्छा दिल्यावरच त्याच्यावर आक्षेप का बरं घेतले जातात? मागे एकदाही असे आक्षेप घेतले गेले होते कोणाच्या तरी एका सणाच्या संबंधाने, मला वाटते भाऊ कदमांच्या संबंधाने असे आक्षेप झाले होते. तर असे आक्षेप का घेतले जातात? अडचण काय होते? तर त्याचं कारण असं आहे, ही दुखावलेली माणसं आहेत सगळीच, आणि त्यांचं त्या ज्या भावना आहेत की ज्या समूहाने आम्हाला एकेकाळी प्रचंड प्रताडित केलं आणि आम्ही त्या समूहातनं आत्ता बाहेर पडलेलो आहोत. बाकी आम्ही म्हणजे आपण ख्रिसमसच्या शुभेच्छा देतोय किंवा आपण ईदच्या शुभेच्छा देतोय आणि त्यावेळेला त्याचं काही वाटत नाही, पण यांनी आम्हाला प्रताडित केलेलं होतं. हे जे डोक्यात आहे आणि ते त्यातनं जो एक राग आहे, एक दुःख आहे, एक आवेग आहे, एक उद्वेग आहे, तो स्वाभाविक आहे तो बाहेर पडणं. पण माझं असं म्हणणं आहे की मी जे म्हणते स्वतःबद्दल, सगळ्यांचं नाही सांगू शकत मी, की आपण जितके विकसित होत जातो याचा अर्थ 360 डिग्रीमध्ये नरेंद्र जाधवांसारखी भूमिका बदलणे नव्हे. मी त्याहीबद्दल फारच स्पष्ट आहे. नरेंद्र जाधव आणि सुषमा अंधारेंमध्ये फार फरक आहे, बिलकुलच फरक आहे. सुषमा अंधारेला जेव्हा कधी असं वाटेल की तिची एखादी पॉलिटिकल भूमिका तिच्या सोशल करेक्टनेसच्या आड येईल, त्या दिवशी सुषमा अंधारे राजकारण सोडून देईल. मग तितकी पक्की आहे मी, माझ्या विचारांवर अजूनही तितकी ठाम आहे, तितकी पक्की आहे. परंतु आत्ता मला असं वाटतं की मी कुठलीही एकांगी भूमिका न घेता मी सगळ्या बाजूने सगळ्यांच्या प्रती आदरभाव व्यक्त करणे हा
हा बदल राजकारणाने आणलाय सुषमा अंधारेंमध्ये?
नाही.
कारण कार्यकर्ता सुषमा अंधारे आणि राजकारणी सुषमा अंधारे याच्यात तुम्हाला तो फरक जाणवत असेलच ना?
नाही, मला नाही वाटत असं काही बदल वगैरे. मला फक्त एवढंच वाटतंय की धर्म नावाची बाब ही प्रत्येकाची चौकटीच्या आत असते. स्विच ऑन स्विच ऑफचा खेळ आहे. माझ्या घरी कधी तुम्ही आलात तर मी काय आहे ते अजून छान पद्धतीने आपल्याला कळू शकेल. मी जेव्हा बाहेर असते तेव्हा मी एका पक्षाची नेता आहे, मी एका पक्षाची पदाधिकारी आहे. माझ्या पक्षाच्या काही भूमिका आहेत, त्या निव्वळ पक्षाच्या भूमिका आहेत, राजकीय भूमिका आहेत म्हणून नाही, तर माझा पक्ष हा सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना सामावून घेणारा पक्ष आहे. माझ्या पक्षामध्ये जिथे आता तुम्ही तो व्हिडिओ नाहीच दाखवला, एक सुषमा अंधारेच्या डोक्याला ओढणी आहे आणि सुषमा अंधारे एका इफ्तार पार्टीमध्ये आहेत. अहो, भाजपवाल्यांना हौस असते असेही व्हिडिओ फिरवायची. तर सुषमा तर त्यावेळेला ते विसरून जातात की आशिष शेलारचा एक व्हिडिओ डोक्याला रुमाल बिमाल बांधूनचा पण आहे. आता हे जर सगळं बघितलं ना तर सुषमा अंधारेंच्या ज्या एकूण सगळ्या भूमिका असतात त्या सगळ्याच धर्मांचा जर मी आदर करत आहे तर अमुक एका धर्माबद्दल माझे रिझर्वेशन्स का असावेत? ते नसावेत माझ्याकडून रिझर्वेशन्स.
हे जेव्हा सगळं काढलं जातं जुनं, तुम्ही म्हटलात की माझ्या काड्या जुन्या कुठल्या माझ्या आर्थिक केसेस नाहीत किंवा पोलीस केसेस नाही आहेत, त्यामुळे मला माझ्या जुन्या भूमिकेबद्दलचे व्हिडिओ काढले.
अगदीच.
पण मधल्या काळामध्ये तुम्हाला व्यक्तिगतही टार्गेट केलं गेलं, तुमच्या व्यक्तिगत आयुष्याबद्दलच्या काही गोष्टी समोर आणण्यात आल्या, त्याचा तुम्हाला त्रास आहे. त्याचाही खरं तर व्हिडिओ माझ्याकडे आहे, एक वेगळा व्हिडिओ की ज्यात तुम्ही त्यांना खूप उद्विग्न झालेला दिसतात मला. तो एकदा व्हिडिओ आपण बघूया आणि मी त्याच्याबद्दलही बोलतो तुमच्याकडे. एक व्हिडिओ म्हणजे तुम्ही एका सभेतच तुम्हाला अश्रू अनावर झाले होते, तुमच्याबद्दल काही व्यक्तिगत टिप्पणी करण्यात आली होती. आपण तो व्हिडिओ बघूया आणि मग त्याच्यावरती मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
जेव्हा अनेक नेत्यांनी, काही काही नेत्यांनी सर 4-4 महिन्यांनी मेसेज बघितले सर, अश्लाघ्य पद्धतीने आमदार जेव्हा माझ्याबद्दल टिप्पणी करतात.